उन्हाळ्याची सुट्टी आणि कोकण म्हणजे एक अतूट नातं. तर आज आपण चाललेलो आहोत रत्नागिरीमधील rajapur येथे. तर वसईवरून प्रवास सुरू करून आम्ही पोहोचलो रत्नागिरी स्टेशनला सकाळी 5 वाजता आणि मग तिथून सुरू झाला प्रवास तो rajapur च्या दिशेने जाण्याचा. चहा पिऊन आम्ही निघालो rajapur च्या दिशेने.
जी गाडी भेटेल त्या गाडीने आम्ही पुढे जाण्याचे ठरवले.
हातखंबा येथे पुढील नाक्यापर्यंत एका ट्रकमधून प्रवास केला आणि तो प्रवास खूप छान होता, तुम्ही बघू शकता. हातखंबा येथून बस पकडून आम्ही पोहोचलो कोदवलीपर्यंत. कोदवलीपासून गावामध्ये जाण्यासाठी आम्हाला रिक्षा करावी लागणार होती. तर पुढचा प्रवास रिक्षाने सुरू केला आणि निघालो गावाच्या दिशेने. कोदवलीपासून गावामध्ये जाण्यासाठीचा रस्ता 2 ते 3 किलोमीटरचा होता.
रस्त्यावरची झाडे झुडपे आणि वातावरण पाहता कोकणात आल्याची प्रचिती येत होती.
गावामध्ये असलेल्या क्रिकेटच्या सामन्यांना हजेरी लावून आम्ही आमच्या दिवसाची सुरुवात केली. गावामध्ये असलेल्या क्रिकेटच्या सामन्यांचा आनंद घेत खूप सुंदर अशी सुरुवात झाली. ऊन कमी झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला आम्ही निघालो जंगलामध्ये, रानामध्ये थोडा फेरफटका मारण्यासाठी. संध्याकाळच्या वेळेला शांत वातावरणामध्ये जंगलामध्ये, रानामध्ये जाऊन फेरफटका मारण्याचा आनंद हा काही वेगळाच असतो. अशा प्रकारे कोकणातली पहिला दिवस हा खूप सुंदर आणि छान होता. निसर्गमय वातावरणात येऊन मन एकदम प्रफुल्लित झालं होतं. अशाच प्रकारे एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कोकणातला.
कोकणामधील प्रसिद्ध आणि पारंपरिक लोककला म्हणजे naman. या कलाकृतीचा आनंद घेऊन आम्ही आमच्या दिवसाची सांगता केली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कळवायला विसरू नका आणि पुढील व्हिडिओसाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत.